नमस्कार, मी Rahul Kulkarni. गोष्ट तशी जुनी आहे, पण ती आत्ताच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा त्यांच्याशी निगडीत आहे, रुपाली चाकणकर यांच्याशी. आणि बॉम्बे हायकोर्टाने राज्य महिला आयोगाचे जे काही वाभाडे काढलेत, तीन ऑर्डर आहेत माझ्या हातामध्ये, त्यातल्या दोन ऑर्डर अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि बॉम्बे हायकोर्ट असं म्हणत आहे की भारतीय राज्यघटनेचं कलम चौदा, पंधरा आणि सोळा ह्या अन्वये एकोणीसशे त्र्याण्णव साली जो राज्य महिला आयोग स्थापन झाला तो कशासाठी झाला आहे? राज्य महिला आयोग ह्या महिलांच्या समस्या, त्यांचे अधिकार, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये राज्य महिला आयोगाने उचित काम करावं यासाठी झालं आणि त्याला क्वाशी ज्युडिशियल पॉवर आहे. आणि आता तर चाकणकर यांना बहुधा त्यांना राजकीयदृष्ट्या जे अपेक्षित होतं विधान परिषद वगैरे ती मिळाली नाही, म्हणून राज्यमंत्री पदाचा जो दर्जा दिला आहे तो कशासाठी दिला आहे, तर महिलांच्या अधिकाराचं रक्षण व्हावं म्हणून. आणि त्यांच्या आधीच्या ज्या अध्यक्षा होत्या, ज्या आता राष्ट्रीय आयोगाचं काम बघतात, विजया रहाटकर, आता त्यांचा मैत्रभाव आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचा, पूर्वी तसा नव्हता. आता मला तर दोन महत्त्वाच्या घडामोडी आठवतात. एक राज्य एस टी महामंडळासंदर्भातली आहे आणि दुसरी राज्य महिला आयोगासंदर्भातली जी ही केस आहे. सरकार बदललं की साधारणपणे अपेक्षा अशी असते की अशा ज्या सरकारी समित्या, मंडळं, महामंडळ आहेत त्याच्यावरच्या लोकांनी राजीनामे द्यावेत. विजया रहाटकर यांनी काही ते मानलं नाही. ते प्रकरण बॉम्बे हायकोर्टात आणि थेट सुप्रीम कोर्टात गेलं, म्हणजे प्रयत्न झाले. आणि बॉम्बे हायकोर्टामध्ये जेव्हा ह्या प्रकरणाची सुनावणी झाली तेव्हा बॉम्बे हायकोर्ट काय म्हटलंय बघा, ते का महत्त्वाचं आहे, तर आत्ताचं जे राज्य महिला आयोगाचं कामकाज आहे, the executive governance is virtually taken over by this court. It is not the job and function of this court to ensure that the bodies like Maharashtra State Women Commission function and work smoothly and effectively in order to fulfill the object and purpose of the establishment. कशासाठी? आमचं हे कामच नाही की राज्य महिला आयोगाचं कामकाज नीट चालायला हवं, पण तुम्ही आमच्याकडे का आलात तर तुमच्या राजकीय आस्थापनामध्ये जो ताणतणाव निर्माण झालाय. काय झालं, विजया रहाटकर यांनी राजीनामा द्यायचा नकार दिला. सरकार बदललेलं होतं, दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं. विजया रहाटकर ह्या आधीच्या सरकारमध्ये नियुक्त झालेल्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा होत्या, त्यांनी राजीनामा द्यायला नकार दिला. मग चाकणकर आणि ही मंडळी बॉम्बे हायकोर्टामध्ये गेली असं दिसतंय. आणि तिथे असं झालं, सरकार तेव्हाचं, चाकणकर म्हणण्यापेक्षा तिथे असं झालं की कोर्टाने असं म्हटलं की हे काय आमचं कामकाज आहे का, की कोण कोणाचा अध्यक्ष असायला हवा, तिथे कशा पद्धतीनं फंक्शन व्हायला हवं हे तुम्ही बघायला हवं. आणि कोर्ट असं म्हणतंय नंतर की अशा सगळ्या आस्थापना ज्या महिलांच्या अधिकारासाठी किंवा तत्सम गोष्टीसाठी नियुक्त झालेल्या आहेत त्या आस्थापनामध्ये इतकं राजकारण घुसलंय की तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी कोर्टाकडे येत आहात. आता पुढे काय म्हटलंय बघा कोर्टाने, We find we find that none of the political dispensation till date in power have realized that it is not the function and job of this court to make appointment or to remove the appointment persons appointed person if they have lost trust and confidence after the change in the political dispensation. आणि या राज्य महिला आयोगाच्या नियुक्तीमध्ये जे काही राजकारण होतंय ते बॉम्बे हायकोर्टाने आत्ता नोंदवलं. त्याला गोष्ट झाली आहे ती जवळपास दोन हजार एकोणीसची. दोन हजार एकोणीसलाच कोर्टाने म्हटलं होतं की ह्या सगळ्या अपॉइंटमेंट ह्या पॉलिटिकल अपॉइंटमेंट आहेत, त्या तशा असायला नको आहे. आणि त्या एकदा सरकार बदललं, दुसरं सरकार त्या ठिकाणी आलं की आधीच्या सरकारने नियुक्त केलेल्या ज्या नियुक्त्या होत्या त्या नियुक्त केलेल्या नियुक्त्या ह्या स्मूथली ट्रान्सफर व्हायला पाहिजे, एका ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी त्या जायला हव्यात. तसं होताना दिसत नाही. आणि म्हणून कोर्ट असं म्हणतंय, after the earlier order it is stated that some steps have been taken. Miss Mehra, learned A G P, says that the state will initiate the process of appointment the chairperson to the Maharashtra State Women Commission. The present chairperson is Miss Vijaya Rahatkar. She has not demitted office, कारण त्यांनी त्यांचं ऑफिस सोडायची तयारीच दाखवलेली नाही. आणि म्हणून मी म्हटलं की याच्यात बरेच तपशील आहेत, पण राज्य महिला आयोगाचं कामकाज हे राजकीय दृष्ट्या पूर्ण पूर्ण अंशाने प्रेरित आहे, हे बॉम्बे हायकोर्टाने म्हटलं होतं याच्या आधी. आणि त्याच्यानंतरची आणखीन एक ऑर्डर आहे, जेव्हा प्रत्यक्षामध्ये विजय रहाटकर यांनी हे पद सोडलं, त्यांच्याकडचं पद त्यांनी सोडून दिलं आणि त्यानंतर जेव्हा दुसरी अपॉइंटमेंट झाली त्यावेळेला राज्य महिला आयोगाकडनं आमच्या काय अपेक्षा आहेत हे कोर्टाने अत्यंत स्पष्टपणे सांगितले आणि ते आत्ता होतंय का हे तुम्हीच ठरवा. It is stated that after the earlier order there is a development in so much in so much as the chairperson Miss Vijaya Rahatkar has tendered her resignation. शेवटी काय झालं की कोर्टात ते प्रकरण आल्यानंतर शेवटी रहाटकरांनी राजीनामा दिला आणि मग आता रुपाली चाकणकर यांची अपॉइंटमेंट झाली, त्याच्यानंतरची प्रक्रिया झाली. पण त्यावेळेला जी ऑर्डर इश्यू केली कोर्टाने ती का महत्वाची आहे बघा. It is expected that before the next day the chairperson will be appointed, जी नंतर झाली. The government of Maharashtra must realise, Maharashtra सरकारने हे समजून घ्यावं, that the Maharashtra State Women Commission, Commission for Women Act nineteen ninety three has been enacted by the competent legislature with an intent of providing for constitution of the state level commission for women in the state of Maharashtra. आम्ही महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे त्र्याण्णव साली जो कायदा बनवला आहे तो कशासाठी दिला आहे? The preamble of this law refer to Article fourteen, fifteen and sixteen of the Indian Constitution, prominent among which is Article fifteen clause three, which enable the state government to make special provision for women. भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या विशेष अधिकाराचा वापर करून राज्य सरकारने महिला आयोगाची नियुक्ती करावी असं अपेक्षित आहे. पण कशासाठी? Which enable the state government to make special provision for women. The object is to improve the status and dignity of women in the society, to investigate into and take or suggest suitable remedial measures against practices derogatory derogatory to women, to effectively monitor and implement laws affecting women, and to advise the government on all matters related to empowerment and upliftment of status and dignity of women in the society and for the matters connected therewith or incidental incidental thereinto. The function of the Women Commission are enlisted in the section ten of one and which denotes a mandate. The functions are set out of clause and so on and so forth. कशासाठी? महाराष्ट्रातल्या महिला, त्यांचे अधिकार, त्यांचा सन्मान, त्यांच्यावरचे अत्याचार ह्याबद्दल राज्य महिला आयोगाने फक्त ते नोंदवून घ्यायचं नाहीये, त्याबद्दल कायदेशीर प्रक्रिया करायची आहे. या केसमध्ये काय झालं वैष्णवी हगवणेच्या आणि जे रुपाली चाकणकर यांच्या विरोधात जाताना दिसते ते असं की मयुरी हगवणेची जी केस त्यांच्याकडे आधी आली त्या तक्रारीवरती त्यांनी फक्त ते पोलीस स्टेशनला पाठवलं. बाय डिफॉल्ट, बाय लॉ असं करायचं नाहीये. तुम्हाला त्याच्यावरती कायदेशीर रेमेडी तुम्ही स्वतः द्यायची आहे राज्य महिला आयोगाने. राज्य महिला आयोग हा काही फक्त आलं एक टपाल आणि दुसरीकडे पाठवलं या कामासाठी नाहीये. राज्य महिला आयोगाला स्वतःचे अधिकार आहेत, स्वतःची पॉवर आहे आणि ती पॉवर असं सजेस्ट करते की तुम्ही आलेल्या तक्रारीला कायदेशीर दृष्ट्या बघा. आणि का बघा, तर समाजातल्या महिलांचं स्थान वाढावं, त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत त्याला योग्य ती कारवाई कायदेशीर तुम्ही करावी. आणि मग बऱ्याच गोष्टी ज्या भारतीय राज्यघटनेला अपेक्षित आहेत याच ऑर्डरमध्ये पुढे कोर्ट असं म्हणतं आहे की ह्या समितीचा चेअरपर्सन जो असेल त्याला तात्काळ नियुक्त करा, सोबत त्याचे जे सदस्य आहेत ते सदस्य तातडीनं नेमा. आणि ते सदस्य कसे असले पाहिजेत? ते तज्ज्ञ असले पाहिजेत. राज्य महिला आयोगावरच्या आत्ताच्या नियुक्त्या ह्या पूर्णपणे राजकीय आहेत. राजकीय व्यक्ती ज्यांना इतर कुठं कुठल्या ठिकाणी ॲडजस्ट करता येत नाही त्यांना ह्या ठिकाणी ॲडजस्ट केलं जातं. आणि म्हणून जे बॉम्बे हायकोर्टाने दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस दोन वेळेला एकवीस दोन वेळेला सांगितले की आमची अपेक्षा अशी आहे की राज्य महिला आयोग हा कायदेशीरदृष्ट्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी वापरायचं आयुध आहे, ते तुम्ही करत नाहीयेत, कारण ह्या सगळ्या पॉलिटिकल अपॉइंटमेंट्स आहेत. यालाच मुळात बॉम्बे हायकोर्टाने आक्षेप घेतला आणि ती ऑर्डर माझ्याकडे आहे. कोर्ट असं म्हणतं आहे की तातडीनं चेअरमन आणि इतर सगळ्या सदस्यांची, मला वाटतं सहा सदस्य आहेत, त्यांची नियुक्ती करा. झालंय का आजपर्यंत? फक्त रुपाली चाकणकर यांची नियुक्ती झालेली आहे, एकाही दुसऱ्या सदस्याची नियुक्ती झालेली नाही. हे सरकार सत्तेवरती येऊन त्याचे वर्षपूर्ती होऊन निवडणुका होऊन पुढचा सगळा कार्यकाळ झाला तरी सरकारने राज्य महिला आयोगाच्या सदस्याची नियुक्ती केलेली नाही.
ह्या पॉलिटिकल अपॉइंटमेंट असल्यामुळं ज्या कारणासाठी ह्या व्यवस्था निर्माण केल्या जात आहेत ते कारणच फुलफिल होत नाही. आता काही जसं आता विजय कुंभार आहेत, त्यांनी असं म्हटलं की त्यांनी ज्या वेळेला राज्य महिला आयोगाची वेबसाईट बघितली त्यावेळेला फक्त दोन हजार एकोणीस पर्यंतचे अहवाल त्यांना दिसले. आता दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहोत, म्हणजे सहा वर्ष झाली आहेत. सहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोगाकडे तक्रारी आल्या किती? त्या आयडियल आलेल्या तक्रारीपैकी ज्या तक्रारी आल्या त्यातल्या आयडियल गोष्टी राज्य महिला आयोगाने केल्या काय? कशाच्याही नोंदी तिथे दिसत नाहीत. छुटपुट काही गोष्टीची उदाहरणं चाकणकर यांनी दिलेली आहेत आणि त्याच्यात अर्थात त्यांची स्वतःची काही बाजू असेल तर त्या जेव्हा मांडतील त्यावेळेला आपण सांगू. पण त्यांच्या विरोधामध्ये आता राजकीय अभिनिवेशातनंच ज्या टीका टिप्पणी होतात, कारण हा अधिकार आत्ताच्या ह्या राजकीय पक्षांना पण नाही आहे, कारण त्यांनी पण हेच केलेलं आहे याच्या आधी. मूळ मुद्दा काय आहे, ज्या कारणासाठी राज्य महिला आयोगाची निर्मिती झाली आहे ते कारण फुलफिल का होत नाही, तर त्याचं कारण ह्या सगळ्या पॉलिटिकल अपॉइंटी आहेत म्हणून. आता तर हे स्पष्ट झालंय की स्वतःच बॉम्बे हायकोर्टाने हे म्हटलेलं आहे आणि एवढं फ्रस्ट्रेट झालं होतं बॉम्बे हायकोर्ट तेव्हा ते म्हणालं की हे प्रत्येक वेळेला पॉलिटिकल डिस्पेन्सेशन, म्हणजे आधीचं सरकार बदललं, नवीन सरकार आलं की नवीन सरकारमधल्या कार्यकर्त्यांची सोय करण्यासाठी ते अशा नियुक्त्या करतात. मग आधीच्या सरकारमधल्या कार्यकर्त्या त्या काही पद त्या खुर्च्या सोडत नाहीत, इतकं त्यांना त्या खुर्ची प्रिय असते. आणि मग शेवटी कोर्टाचे इंटरव्हेन्शन करून तुम्ही आम्हाला म्हणताय की असं तुम्ही करा. जे राज्य एस टी महामंडळाच्या बद्दल पण झालं होतं की श्री जीवन गोरे यांनी त्यावेळेला ते पद सोडायला नकार दिला होता. हे का महत्त्वाचं आहे, तर आत्ता महाराष्ट्रामध्ये रोज किमान बत्तीस महिला रोज ज्यांच्यावरती हुंडा घेतला दिला नाही किंवा कमी दिला आणखी हवा ह्या कारणासाठी त्यांना छळ होतो, रोज बत्तीस. महाराष्ट्रात साडेतीन वर्षामध्ये चाळीस हजार प्रकरणं हुंडा तत्सम गोष्टीवरती दाखल झालेली आहेत आणि आपली महानगरं मुंबई पुणे ह्याच्यात आघाडीवरती आहेत. अशा वेळेला राज्य महिला आयोगाचं कामकाज हे नॉन पार्टीजान असायला हवं, राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून तज्ज्ञ मंडळीच्या मार्गदर्शनाखाली. ते होत नाही हे बॉम्बे हायकोर्टाने पाच वर्षापूर्वी सांगितलं. थांबूया.